नमस्कार, Swami motivation चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. भक्तांच्या गोष्टी त्यामध्ये बालयोगी ध्रुव ही गोष्ट आज आपण ऐकणार आहोत. सत्ययुगातील कथा. उत्तानपाद नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला दोन राण्या होत्या, एक आवडती व दुसरी नावडती. आवडतीचे नाव सुरुची तर नावडतीचे सुनीती. सुरुची स्वभावाने अतिशय क्रूर, उथळ वृत्तीची, ऐषआरामी व मत्सरी होती. राजा तिच्या सौंदर्यावर मोहित होऊन तिचे सारे लाड पुरवीत असे. तीही राजाच्या या सौजन्याचा फायदा घेऊन आपले सारे बरे वाईट हट्ट त्याच्याकडून पुरवून घेत असे. तिला एकुलता एक मुलगा होता, त्याचे नाव उत्तम. तोही लाडाने बिघडलेला, अहंकारी असा होता. सुनीती मात्र अत्यंत विचारी, संयमी, सुशील स्वभावाची, निरक्षीर विवेकबुद्धीने वागणारी होती. मात्र राजाची नावडती असल्याने तिला राजमहालाच्या बाहेरच्या साध्या घरात राहावे लागे. सुरुचीच्या उद्दाम वागण्याचा त्रास सोसावा लागे. राजाने आपल्याला संपत्ती वगैरे काही देऊ नये, फक्त पतीचे प्रेम द्यावे, आपल्या मुलाला ध्रुव बाळाला वडिलांची माया द्यावी असे तिला वाटे. परंतु सुरुचीच्या हट्टापुढे तिचे काही चालत नसे. मुकाट्याने दुःख सोसल्याशिवाय तिला पर्याय नव्हता. मात्र ती आपल्या कर्तव्यात कसूर करत नव्हती. आपल्या पतीबद्दल अपशब्द काढत नव्हती. ध्रुव बाळ हेच आपले सर्वस्व आहे असे मानून ती त्याच्यावर सुसंस्कार करीत होती. संत महात्म्यांच्या गोष्टी सांगून त्याच्या मनाची घडण करत होती. छोटा ध्रुव देखील आपल्या आईचे दुःख जाणून होता. तो थोरा मोठ्यांचा आदर करत होता. देवाबद्दल त्याच्या मनात नितांत श्रद्धा होती. वयाने लहान असूनही ध्रुवाचे वागणे प्रगल्भ होते. आपल्या आईकडून त्याने ईश्वर भक्तीचे बाळकडू घेतले होते. दिवसेंदिवस त्याच्या मनात भक्ती वाढत होती. एके दिवशी इतर मुलांसोबत खेळताना ती सगळी आपल्या घरी परतताना पाहून त्याला प्रश्न पडला. तो धावतच आईकडे आला आणि म्हणाला, आई, मी तर राजपुत्र आहे, तू राणी आहेस, मग आपणही आपल्या बाबांच्या बरोबर राजवाड्यात का राहू शकत नाही? मलाही बाबांजवळ का राहता येत नाही? बिचारी सुनीती काय उत्तर देणार? तिने कौशल्याने उत्तर देण्याचे टाळले. पण ध्रुवाचे समाधान होईना. त्याला वडिलांना भेटायची अतिशय उत्सुकता लागली होती. आईने त्याची समजूत काढली. बाळा, आपण दोघेच आहोत. आपल्याला असे केवढे किती मोठे घर लागणार? या जगात किती जण आहेत, त्यांना राहायला घर नाही. देवाची इच्छा असेल तेवढेच घेऊनच राहावे, त्यावर समाधान मानावे. ध्रुव शांत झाला. एके दिवशी खेळता खेळता तो राजमहालात गेला.
त्यात आपल्या पित्याचा वाडा कसा आहे हे बघण्याची उत्सुकता होती. तो तसाच आत गेला. राजवाड्यातील ऐश्वर्य पाहून त्याला आश्चर्य वाटले. आपल्या बाबांचे एवढे ऐश्वर्य असताना आपण साध्या घरात का राहायचे असा विचार करतानाच त्याची नजर राजाकडे गेली. राजा व सुरुची उत्तमला घेऊन त्याचे कौतुक करत होती. ध्रुवालाही पित्याच्या मांडीवर बसण्याची इच्छा झाली. तो राजापाशी गेला व निरागसपणे विचारले, बाबा, मी पण तुमच्या मांडीवर बसू? त्याचे निरागस रुपडे पाहून राजाच्या मनात चलबिचल झाले. पण सुरुची सुरुचीला हे खपले नाही. तिने खचकन ध्रुवाला ओढले. तिला ढकलून देत रागाने म्हणाली, कार्ट्या, माझ्या मुलाची बरोबरी करू नकोस. कुठले वडील ने कुठले काय, त्यांच्या मांडीवर बसायची तुझी लायकी नाही, चालता हो इथून. तिच्या बोलण्यातला राग व तुच्छता ध्रुवाला सहन झाली नाही. अपमान असह्य होऊन त्याच्या गालावर अश्रू ओघळू लागले. तो रडत रडतच परत निघाला. दरबारातल्या सगळ्या सेवकांना दुःख झाले. ध्रुव रडत रडत आईपाशी आला. खेळायला गेलेल्या ध्रुव बाळाला अचानक काय झाले हे सुनीतीला समजेना. तिने त्याला जवळ घेताच ध्रुवाला रडू आवरेना. त्याने रडत रडत सगळी हकीकत सांगितली. सुनीतीला खूप दुःख झाले. या छोट्या ध्रुवाने सुरुचीचे काय बिघडवले होते? तिने त्याचा का अपमान करावा या विचाराने ती दुःखी झाली. तिने ध्रुवाला समजावण्याचा प्रयत्न केला, पण ध्रुवाचे मन शांत होईना. या जगात देव आहे तर मग त्याने असे का करावे? आपल्या आईची चूक नसताना बाबांनी तिला असे का वागवावे? असे अनेक प्रश्न त्याच्या मनात येत राहिले. या सगळ्या प्रश्नाची उत्तरे आपल्याला ईश्वरच देऊ शकेल. आपण त्यालाच ती विचारली पाहिजे असे त्याला वाटू लागले. छोटा ध्रुव कितीतरी वेळ विचार करत होता. त्याने आईकडून देवांच्या कथा ऐकल्या होत्या. आपणही देवाची भक्ती करावी व त्याच्याकडून दुःख निवारण करून घ्यावे असे त्याने ठरविले. परमेश्वर सर्वत्र असतो, पण सामान्यांना तो दिसत नाही. त्यासाठी तपश्चर्या करावी लागते हे त्याने त्याच्या आईचे बोल त्याच्या कानात घुमू लागले. आपणही कठोर तपश्चर्या करून या व ईश्वरास प्रसन्न करून घेऊया असा निश्चय करून तो आईपाशी गेला. त्याचा दृढ निश्चय पाहून आईने त्याला परवानगी दिली. त्याने आपल्या आईला आपण नक्की परत येऊ असे आश्वासन देऊन तो अरण्याच्या दिशेने चालू लागला. ऊन, वारा, पाऊस, दगड, काटेकुटे याची पर्वा न करता तो चालत राहिला. तो एका अरण्यात पोचला. त्याचे पाय रक्तबंबाळ झाले होते. तहान, भूक याची त्याला जाणीव नव्हती. वाघ, सिंहाचे आवाज त्याला घाबरवत नव्हते. त्याच्यासमोर एकच ध्येय होते, परमेश्वरास प्रसन्न करून घेणे. तोंडाने अखंड नामस्मरण करत तो एका झाडाखाली बसून राहिला. थकल्याने त्याला ग्लानी आली, तरी त्याच्या तोंडात नामस्मरण चालूच होते. त्याची ही साधना चालू असतानाच नारद मुनी तेथे आले. त्याने नारदांना वंदन केले. नारदाने त्याला असेच नामस्मरण कर अशी प्रेरणा प्रेरणा दिली. परंतु नारदांनी त्याची हकीकत जाणून त्यास सांगितले, बाळा, तू भाग्यवान आहेस.
एवढ्या लहान वयात तुला ईश्वर दर्शनाची गोडी लागली, परंतु तू शुद्ध भावनेने भक्ती करत नाहीस. सावत्र आईने केलेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी शक्ती मिळावी यासाठी तू भक्ती करत आहे. तुझ्या मनात जो क्रोध आहे, अहंकार आहे, इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी तू भक्ती करत आहेस. पण प्रत्यक्षात या सगळ्या गोष्टी पूर्ण त्यागल्याशिवाय देव भेटत नाही. तेव्हा तू परत जा, संसाराचा उपभोग घे आणि बुद्धी परिपक्व झाल्यावर स्थिर व शांत मनाने ईश्वर भेटीस ये. या वयात ही तपश्चर्या तुला झेपणार नाही. जंगलातले हिंस्त्र पशु तुला खातील. हे ऐकून ध्रुवबाळ क्षणभरही विचलित झाला नाही. तो म्हणाला, मुनिवर्य, आपली आज्ञा मला शिरसावन्य आहे. तेव्हा अव्हेर करणे चूक आहे, पण मी क्षत्रिय आहे. मी केलेला निश्चय बदलणे मला शोभणार नाही. तेव्हा आपण परमेश्वराच्या दर्शनासाठी मार्गदर्शन करून आशीर्वाद द्या. या त्रासातून, संकटातून परमेश्वरच माझे रक्षण करेल. त्याचे हे धैर्य पाहून नारद प्रसन्न झाले. त्यांनी त्याला यमुना नदीच्या काठी मधुबन नावाच्या ठिकाणी तपश्चर्या कर असे सांगितले. शुद्ध व पवित्र मनाने ईश्वराचे चिंतन केल्यास, एकाग्र मनाने नारायणाचा धावा केल्यास तो निश्चितच धावून येतो असे त्यांनी सांगितले. त्यांचा आशीर्वाद घेऊन मोठ्या आनंदाने ध्रुव मधुवनात गेला. तेथे यमुना नदीत स्नान करून त्याने कठोर तपश्चर्येला प्रारंभ केला. ना तहान, ना भूक, ना उन्हाची जाणीव, ना थंडीची, एकच ध्यास, मनात ईश्वर भेटीचे. जसजसे दिवस उलटत होते तसतशी त्याची तपश्चर्या अधिकच कठोर होत होती. आपले मन, शरीर त्याने नारायणमय केले होते. हळूहळू त्याच्या तपश्चर्येला अर्थ प्राप्त झाला. त्याच्याभोवती तेजोवलय निर्माण झाले. त्या तेजाला घाबरून हिंस्र प्राणी त्याच्या जवळपासही येत नव्हते. त्याच्या तपश्चर्येने पृथ्वी डळमळू लागली. तिन्ही लोकात खळबळ उडाली. हे पाहता स्वतः विष्णू त्याच्यासमोर प्रकट झाले. हातात शंख, चक्र, गदा धारण केलेल्या विष्णूने ध्रुवाला आपल्या मिठीत घेतले. ईश्वराचे मूर्त सगुण रूप पाहून ध्रुवाला आनंद झाला. आश्चर्य व आनंदाने तो थरथरू लागला. त्याच्या तोंडातून शब्द फुटेना. डोळ्यातून आनंदाश्रू पाझरू लागले. परमेश्वराच्या चरणावर लोटांगण घालून आपल्या अश्रूंना मोकळी वाट करून दिली. जे मागण्यासाठी तो आला होता त्याची आसक्तीच त्याला राहिली नव्हती. ईश्वराचे दिव्य रूप तो आपल्या डोळ्यात साठवत होता. त्याने सावध होऊन ईश्वराची प्रार्थना केली. आई जशी लेकराला, गाय जशी वासराला मायेच्या छत्राखाली घेते, तसे आपण मला आपल्या प्रेमळ छत्राखाली घ्या. आपल्याला भक्तांमध्ये सर्वोच्च स्थान मिळावे, सदैव देवाचा सहवास मिळावा. हे त्याचे निरपेक्ष वागणे पाहून नारायण आनंदित झाले.
त्याने तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तेव्हा तू तुझ्या राज्यात परत जा, राजपद सांभाळ, न्यायाने राज्य कर, प्रजेचे हित कर, धर्मपालन कर. योग्य वेळ येताच तू तारांगणात प्रवेश करून अढळपद प्राप्त करशील, असा आशीर्वाद देऊन विष्णू लुप्त झाले. ईश्वराची आज्ञा प्रमाण मानून तो परत आला. त्याने आईची भेट घेतली. सुनीतीला खूप आनंद झाला. ध्रुवाने ईश्वराचे दर्शन मिळवले आहे हे ऐकून उत्तानपाद राजालाही आनंद झाला. आपल्या या गुणीपुत्राचे स्वागत करण्यासाठी तो स्वतः मंगलवाद्यांसह त्या सामोरे आला. सुरुचीलाही ध्रुवाने मोठ्या आदराने नमस्कार केला. सुनीती तर आपल्या लेकराच्या कौतुकाने भारावून गेली होती. कधी आपल्या ध्रुव बाळाला कुशीत घेऊन कुरवाळतो असे तिला झाले होते. राज्यात सर्व प्रजेने ध्रुवाचे स्वागत केले. ईश्वराच्या चिंतनात खंड पडू न देता ध्रुवाचे उच्च शिक्षण घेतले. अनेक कलांमध्ये नैपुण्य मिळवले. प्रजापती हेमसुमार याची कन्या ब्राह्मी व वायूची कन्या इला यांच्याशी त्याचे लग्न झाले. उत्तानपादने शुभमुहूर्त पाहून त्याचा राज्याभिषेक केला. ध्रुवाने ईश्वराची आज्ञा प्रमाण मानून प्रजेच्या हिताचा कारभार केला. आपल्या धाकट्या भावाला उत्तमला आपले अनुयायी बनवले. दुर्दैवाने ध्रुवाचा भाऊ शिकारीसाठी गेला असता त्याला एका यक्षाने ठार मारले. आई सुरुची त्याला शोधायला गेली असता तिलाही ठार मारले. ध्रुवास याचा राग आला. त्याने यक्षांवर हल्ला चढवला, परंतु यक्षाने आपली मायावी शक्ती वापरायला सुरुवात केली. हे पाहताच ध्रुवाने नारायण मंत्राचा उच्चार करून बाण सोडला. त्या क्षणी सारे यक्ष मारले गेले. यक्षनगरीची स्मशान नगरी बनली. तेव्हा मात्र ध्रुवाचे आजोबा मनु यांनी ध्रुवास युद्ध थांबवण्याची विनंती केली. ज्यांनी प्रत्यक्ष नारायणाचे दर्शन घेतले आहे त्याने असा संहार करणे योग्य नाही. यक्ष हे कुबेराचे अनुयायी आहेत. त्यांना मारल्याने कुबेरास दुखवल्यासारखे होईल. पर्यायाने ईश्वराच्या आज्ञेचे उल्लंघन केल्यासारखे होईल. हे ऐकताच त्याला पश्चाताप झाला. त्याने कुबेराची माफी मागितली व भगवान नारायणाचे रूप सतत हृदयात राहावे असा आशीर्वाद मागितला. ध्रुवाने नारायणाचे स्मरण ठेवून सुखाचे राज्य केले. आपल्या मुलाला गादीवर बसवून तो बद्री केदार येथे गेला. अखंड भक्ती व चिंतनात रममाण होऊन त्याने तारांगणात प्रवेश केला. आपल्या पवित्र भक्तीमुळे तो नक्षत्रांमध्ये अढळ स्थान प्राप्त करून बसला. मित्रांनो, गोष्ट आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच छान छान गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.